नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती राष्ट्रपाल सूर्यवंशी मी तुमचे स्वागत करतो. तर आज दहा मे दोन हजार पंचवीस शनिवारचा वार, शनिवारचा गंगाखेड बैल बाजारात आलो मित्रांनो. मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे बघा, मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे. सकाळी आठ वाजेपासून बारा एक वाजेपर्यंत चांगला बाजार भरतो, नंतर फुटतो. पूर्ण कलरमध्ये बैलजोड आलेले आहेत मित्रांनो बाजारामध्ये. आजचे बाजार चालू बाजार भाव काय या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करू मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. जे काय जुटलेत का हो जाताना?
हो.
काय म्हणाले याचे?
एक सत्तर.
एक लाख सत्तर हजार सांगायला. कामाला कसे तू?
आम्हाला नंबर आहे.
कामाला नंबर उभा राहून लावून घ्यायचे, पूर्ण खात्री, मारणार गिरणार काय नाही, काय वाटा नाही.
उपाटे. पूर्ण गॅरंटी. काहीच नाही, काही बरं.
तर बघा मित्रांनो, काळे एक टीका आहे कपाळाला, एक तेल्या कलरमध्ये ते जांभळ्या तेल्या आणि एक लाल काळ्यामध्ये कपाळाला टीका आहे. गोप्याची तर एक लाख सत्तर हजार सांगायले, सहा सहा दातामध्ये टॉप क्वालिटीचा जोड मोठ्या मापामध्ये, कामाला गिमाला पूर्ण आहे. एक नंबर जोडी. नाव काय सर तुमचं?
विष्णू प्रल्हादराव कदम.
बरं, नंबर काय तुमचा?
शहात्तर सहासष्ट त्रेपन्न तेहतीस अठ्ठेचाळीस.
शहात्तर सहासष्ट त्रेपन्न तेहतीस अठ्ठेचाळीस. हे काय आहेत दाती?
ते दोन दोन दाखव.
दोन्ही दोन दोन आहेत का? कामाला गिमाला चांगले आहेत?
नंबर एक.
बरं, काय याची काय किंमत काय याची?
एक एक.
एक एक काम कामाला गिमाला चांगले, कुठला बट्टा गिट्टा काय नाही ना?
हो, काय नाही.
बरं, पूर्ण खात्रीशीर आहे.
पूर्ण खात्रीची.
याची काय?
ह्याची एक पस्तीस.
एक पस्तीस. दाती काय ते?
दाती आले.
दाती जुटलेले, कामाला गिमाला चांगले चालतात ना? काय खात्री गित्री पूर्ण आहे. हे सिंगल आहे का? याची काय सांगायला एकट्याचे?
ह्याची पासष्ट.
दाती काय?
दोन दात.
दोन दात आहे का? बघा दोन दात वासरू मित्रांनो, ढवळ्या बांड्या समजा कलरमध्ये एक नंबर वासरू, दोन दात पासष्ट हजार सांगायले, तीन व्यवहार कमी जास्त. ही जोडी काय दाताला?
ही सहा सहा.
सहा सहा. याचे काय सांगायले?
ही एक चाळीस.
एक चाळीस. कामाला उभं राहून चालतात ना?
हो, उभं राहून.
बरं बरं. आपलं गाव कोणतं?
ख इंदेवाडी.
इंदेवाडी.
तुमची इंदेवाडी. ही ही जोड तुमची आहे.
हां.
नाव काय तुमचं?
मुंजाजी शिवाजी कचवे.
बरं, नंबर काय तुमचा?
नंबर देवा सांगा.
या एक्क्याण्णव एकोणीस चाळीस एकोणसाठ चोपन्न.
एक्क्याण्णव एकोणीस चाळीस एकोणसाठ चोपन्न.
कोणती मका आणायची की कोणती आहे ती मका आणू का? ही ही.
तर बघा मित्रांनो, नागरूमधली जोडी. कुठले बाबा हे?
मावळा.
मावळ्याचे आहेत का? दाताला काय आहे तो?
बघा.
तर बघा मित्रांनो, मावळ कामाला चांगले का बाबा?
का आम्हाला बोईटे उपाट्या जमते बाबू बोईटे.
गोयट्या.
हम्म.
शेतकरी का बाबा आपण?
हम्म. शेतकरी.
बघा मित्रांनो, शेतकऱ्याची जोडी, कसला एक बटन जोड आहे.
हो का? हो. काय सांगायला याची?
ठीक आहे, साठ सांगायला.
हां, साठ सांगायला. कामाला चांगलं आहे ना?
हो, एकदम नंबर एक.
हे कसे दाताला?
ते सहा हजार.
दोन्ही सास आहेत का? कामाला ह्याला चांगली ना? उभा राहून उभा राहून चालते का?
सगळे उभाटे हाणून घेतो, उभाट्या काहीच नाही, गरीब बैल.
मारणार गिरणार काय नाही ना? काय सांगायला याची?
एक तीस.
एकतीस सांगायला. व्यवहारात तरी समजा कमी जास्त आहे.
हा, होईल कमी आहे, काही नाही.
आपलं गाव कोणतं?
घसाडी.
चालेल. आपला नंबर काय?
पंच्याण्णव बावन्न तेवीस पंधरा झिरो दोन.
पंच्याण्णव बावन्न तेवीस पंधरा झिरो दोन.
दाताला दोन चार.
कोणता दोन आहे? टीका का?
ते हां, ठीक आहे, दोन.
टीका दोन आहे आणि चार आहे.
हां,
काय हो दाम काय याची?
किंमत एक चाळीस.
एक चाळीस. कामाला चांगली आहेत का?
नंबर एक.
त्यामुळे काय मारत गिरत नाही ना काही?
नाही.
तर बघा मित्रांनो, दोन दात चार दातमध्ये जोड आहे. सारखा एक नंबर एक शिक्का, टॉप क्वालिटीचा जोड आहे. दोन दात चार दातमध्ये. दाजी गाव कोणतं आहे आपलं?
गाव खरंच धन्यवाद.
खरबदा. नंबर काय दाजी आपला?
नंबर सर
पंच्याण्णव एकोणतीस चौतीस झिरो चार झिरो एक.
चौतीस झिरो चार झिरो एक. भातपुरी.
मातपुरी आहेत का? काय सांगायला याचे?
एक चाळीस.
एक चाळीस. जुटले दाता ना? दाताला आले कामाला गिमाला चांगले झाले.
कामाला आणून घ्या.
आणून घ्यायचे. मारा मारत गिरत नाही ना काय? आम्ही सुनेगाव सागडे. नाव काय तुमचं?
मुळे दिगंबर.
दिगंबर मुळे. नंबर काय तुमचा?
Mobile number.
हां, घरचे आहेत का तुमचे?
हो.
बरं बरं. काही व्यापारी गिपारी काय नाही, शेतकरी.
नाही, व्यापारी.
बरं, नंबर काय?
घरचा नाही, घरच्याच गायची पुरी आहेत.
तर बघा मित्र बरं तर बघा मित्रांनो, मातपुरीची इथं अं, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. दाताला जुळत आहे इथं, शेतकऱ्याची जोडी.
उन्हाळी पाळी मोठे आहेत नाही.
हम्म, उभा राहून एक पंचवीस धरलेले कामाला मारत गिरत नाही ना काही?
हां, कामाला पक्की. काहीच नाही, माऱ्या घोऱ्या आपला.
सगळी खात्री.
दाताला आदत.
दाताला आदत.
हम्म.
गाव नाही आपलं कोणते?
हम्म?
गाव कोणते?
हाडूळ.
हडोळी का? नाव काय आपलं?
विलास शिवाजी तोंचिरे.
बरं, नंबर काय आपला?
सत्याऐंशी सदुसष्ट अठ्ठावन्न ऐंशी पासष्ट.
सत्याऐंशी सदुसष्ट अठ्ठावन्न ऐंशी पासष्ट. व्यवहारात होईल ना कमी जास्त?
हो हो.
बोंदरवाडीचे आहेत का? काय म्हणायला पाहिजे?
नव्वद.
नव्वद. दाताला काय?
पलीकडे सहा, अलीकडे चार.
चार सहा मध्ये का? कामाला धरलेले, झुपले.
कामाला सर.
बरं, नाव काय भया?
श्याम कबले.
बरं, नंबर काय तुमचा?
अठ्ठ्याण्णव चौतीस सत्त्याण्णव सत्तावीस त्रेचाळीस.
अठ्ठ्याण्णव चौतीस सत्त्याण्णव सत्तावीस त्रेचाळीस. व्यवहारात होते ना भया कमी जास्त?
हो, कमी जास्त.
ठीक. तर बघा मित्रांनो, गोरी तुमचे का मामा गोरी?
हो.
कुठले तू?
वाळके पोकर.
वाळके पोकर. काय दाताला?
दात दोन दात आहे.
आणि हे
हे आता दात आलं नाही अजून आजच.
आदत आहे. काय सांगायला याची?
याचे एकतीस.
एकतीस सांगायला का? कामाला चालू आहे?
हो.
बरं, नाव काय बाबा तुमचं?
सुधाकर पिंपरे.
सुधाकर का? नम पिंपरे. नंबर काय तुमचा?
माझा नंबर लावा.
आमचा मोबाईल नंबर लावा.
तर बघा मित्रांनो, वाळके पोखरणीचं आहे.
ठीक सर.
एक नंबर जोडी मित्रांनो, दोन दोन आदतमध्ये बोर आहेत. किमतीला काय म्हणले बाबाजी?
एकतीस म्हणले.
एकतीस म्हणले का? कामाला भोयट्या कामाला धरलेले.
हो हो उभाट्या नाही आता ते का यंदा हाणले कापसाच्या पाळ्याला ह्याला हाणले होते.
हो, भोयट्या कामाला धरलेले. बर
फक्त बारके घुरे साताळे वाताळे.
बर बर बर.
हे जुळत
याची काय हो दाम याची?
यायचे एक पंचवीस म्हणायचं, एक दहाला द्यायचे.
हां, एक द्यायला द्यायची.
हं सगळं उबाट्या ऊसात सगळी सगळी गॅरंटी.
बरं बरं. कामाला यायला सांगलीत ना? हो, बरं. मारणार गिरणार काय नाही ना? सगळी गॅरंटी. हे वन कशी दाताला?
दाताला आदत आहेत ते.
आदत आहे. याचे काय दाम सांगायचे?
हो, याची एक पंचवीस म्हणायलो, एक पाचला द्यायची.
हां, एक पाचला द्यायची. एक पंचवीस सांगायची आणि एक पाचला द्यायची.
हा, कामाला उभा टाकून लावून द्यायचे पन्नास किलोच्या माणसाच्या
बरं बरं बरं. दादा, गाव कोणतं आहे?
दाताला सायकडा.
सायकडे. हे कसं आता चार आहे का?
हे दाताला चार. हा,
याचे काय म्हणाले?
त्याचे पासष्ट म्हणायलो, पंचावन्नला द्यायचा.
पासष्ट सांगायले का? पंचावन्नला द्यायचं का?
दाताला चार दात, शे दोन आदत.
चार जाते का? बस. ही आदत आणली का? हेच पालत्या पडायला झुकले का?
पालत्या खोडाला लावलेले.
बघा मित्रांनो, काळे बांडे टिके इथं भाशिंगाला.
अ वर घ्या. हा,
याचे काय?
त्याचे पंच्याहत्तर म्हणायचं, पासष्टला द्यायचं.
पासष्टला द्यायचे. दाजी, आपला नंबर काय?
शहात्तर वीस सतरा एकोणपन्नास एक्केचाळीस.
शहात्तर वीस सतरा एकोणपन्नास एक्केचाळीस. ठीक.
हा हे
तुमच्या दोघांचं गेले चौऱ्याहत्तर हजार गोरी करायचे काही ऐका. ए ग बस. चौऱ्याहत्तर हजार झाले चौऱ्याहत्तर. ती पाचचा देऊ नको, दहाची दे. चौऱ्याहत्तर हजार दहाची. चौऱ्याहत्तर हजार गोरी. अरे महादेव ऐकलं पाहिजे. जाऊ दे, हजार कुठं जाऊ. बघा बघा, दात तिथं बाकी हे गुल्ल गुरलं आमचं तुमच्यावालं.
हो, बट्टा सगळं आपला, त्याचं काय नाही. हे थोडं घेतोय बरं पलीकडलं लावताना बट्टा. आम्हाला तर लय गरम आहे.
आम्हाला लय गरम आहे, ठाक खाऊन घेत नाही बिरचल ते काय काय
जरा बाजारात आलेलं नाही.
बाजारात धारायचे. हिरा बोल की बाजारात.
मोजून घ्या.
खाली थोडं आहे तर.
कुठलं बाय?
कटांगरा.
कटांगरे. चार व्हायला काय दादा?
काय सांगेल याची?
सव्वा लाख.
सव्वा लाख. चार दात होईल का?
दोन दात होतं, आता दात पाडलं.
पाळला आहे कामाला चांगलं जातो.
लावून देतो की.
एकच सिंगल आहे का?
हं?
सिंगल एकच आहे?
सिंगल.
एकटंच आहे.
काय
नाव काय आहे तुमचं?
ज्ञानोबा दगडोबा इमडे.
नंबर काय आहे तुमचा?
ब्याण्णव झिरो नऊ झिरो पाच झिरो सहा सत्तावन्न.
ब्याण्णव झिरो नऊ झिरो पाच झिरो सहा सत्तावन्न. ती उठण्याचे का? बरं बरं. काय आहे दाताने?
हे चौशे दोन्ही.
दोन्ही चार चार झाले.
चार चार.
कामाला चलतेत ना चांगले?
हो, चांगलं.
मारत गिरत नाही ना काय?
बाया लेकर
कामाला गिमाला बी चांगली का?
नंबर एक.
काय बट्टा गिट्टा काय?
बट्टा नाही, काही नाही, बघून घ्या.
बरं, जे आहे ते समोर.
जमून.
आपलं नाव काय मग?
मधुकर शिवाजी आडे.
मधुकर शिवाजी आडे. किंमत काय सांगायला याची?
यांचे अं, एक पंच्याऐंशी.
एक पंच्याऐंशी. नंबर काय आहे तुमचा?
सत्तर अठ्ठावीस सदुसष्ट झिरो चार तेहतीस.
सत्तर अठ्ठावीस सदुसष्ट झिरो चार तेहतीस. करायचे का? काय म्हणायला याची किंमत काय सांगायली?
एक लाख नव्वद हजार.
एक लाख नव्वद हजार. आदत आहेत का दात लावले आम्ही?
आदत आदत.
आदत आहेत. ते बी तुमचेच आहे?
दोन्ही बी आमचे ते.
याची काय म्हणायला?
ओ रा हे रामभाऊ,
रामभाऊ याचे काय सांगायले?
त्याची एक नव्वद.
एक नव्वद सांगितले का? आदत आहेत का? झुपलेले कामाला?
झोपलेले लावून.
हे आपले कामाला चांगले धरलेले.
एक नंबर.
नाव काय आपलं?
नारायण निवृत्ती माने.
मोबाईल नंबर काय तुमचा?
हम्म मोबाईल नंबर होय सत्याहत्तर त्र्याहत्तर नव्याण्णव चाळीस एकावन्न.
मोबाईल नंबर सत्याहत्तर त्र्याहत्तर नव्याण्णव चाळीस एक्कावन्न. दोन्ही जोड्या एकाच गावची का? एक नंबर सारखा वाढणारा कलर मध्ये. मातपुरीचे का? काय सांगायला याची?
याचे दीड सांगायला.
दीड सांगायला का? काय वयाची काय आहे?
वय वय दीड दीड वर्षाचे.
हा, दीड दीड वर्षाची. हे बी तुमचीच आहे का इकडे?
हो.
हे वऱ्याची काय म्हणाले भांड्याची?
त्याचे चाळीस हजार.
चाळीस हजार सांगितले. हे बैल आहे का?
हा.
एकटंच आहे का?
हो, एकटाच आहे.
याची काय सांगायला?
त्याचे साठ हजार.
दाती काय आलंय का?
आलंय दाती.
कामाला उभा राहून चालते ना?
येळभर उभा राहून.
आणि गोरा लावगणीचा का?
नाही.
हा, लावगणीचा नाही.
लाव कोणी.
अंडीले ना अंडी केली नाही?
नाही केलं नाही.
कामाला धरलाय?
धरलंय का मला?
काय म्हणाले याची?
त्याचे पासष्ट हजार.
दाती आदत.
दाती आदत.
ती आपलीच आहेत का तिकडे? नाव काय आहे तुमचं?
मग विजय केशव राठोड.
नंबर काय आहे तुमचा?
शहात्तर सहासष्ट चौवेचाळीस तीस एक्क्याण्णव.
शहात्तर सहासष्ट चौवेचाळीस तीस एक्क्याण्णव.
दाताला काय
एक आदत आहे, एका पाळले दोन.
एक आदत एकानं पडला.
हम्म.
काय म्हणाल याची?
एकवीस सांगा ना मग.
एकवीस. कामाला धरले ना?
हा कामा.
मारत नाहीत ना काही?
नाही नाही नाही.
नाव काय आहे तुमचं?
अनिल सरले.
Number
number number सांग.
number number mobile number.
ब्याऐंशी झिरो नऊ त्र्याहत्तर
ब्याऐंशी झिरो नऊ त्र्याहत्तर
ब्याण्णव डबल.
ब्याण्णव डबल झिरो. तर बघा मित्रांनो, ही एक जोडी आहे. राम राम राम. काय म्हणाल जयचे?
एक दहा म्हणाले.
एकदा काय दाताला
दाताला आले.
आलेत ना? कामाला गिमाला चांगले आहेत ना?
चांगले.
काय मारत गिरत नाही ना काही?
काय
अरे गाव कोणतं आपलं?
नाही, मडच.
मरडच गाव का? नंबर काय त्याचा आपला?
पंच्याहत्तर झिरो सात पंच्याहत्तर ब्याण्णव पंचावन्न.
पंच्याहत्तर झिरो सात पंच्याहत्तर ब्याण्णव पंचावन्न. व्यवहारात होईल कमी जास्त.
हो, कमी जास्त होईल.
कुठले तो मामा ही?
पोखरणी.
कोणते वाळके पोखरणी?
वाळके पोखरणी.
काय दाताला?
दोन चार.
दोन चार. कोणता दोन आहे?
दोन हे वरला का
वरला काढा ते चार. कामाला ह्याला चांगले चालते ना?
कामाला.
काय म्हणाल व्हायचे दाम?
एक लाख तीस.
एक लाख तीस हजार. माऱ्यात गिरत नाही, शेतकरी ना आपण.
शेतकरी.
नाव काय हो आपलं?
यादव महादेव दुकुदे.
नंबर काय, मोबाईल नंबर तुमचा?
सत्तर सत्तावन्न अठ्ठावन्न सत्तर चौदा.
हे चार आहेत का आपले?
हो.
हे चार आणि हे दोन. हे दाताला झालेले आहेत ना?
हा, हे आलेले आहेत.
यायचे काय सांगायले?
त्याची एक दहा म्हणायला.
एकदा. आणि या जोडीचे?
ते एकवीस.
एकवीस. दाती सहा सहा का जुळक आहेत आलेत का?
नाही आले दाता.
आणि ते जा गोरे
चार चार
चार चार. त्याची काय सांगायले?
एकतीस.
हा एकतीस सांगायले.
एकतीस.
हा काय ते लाल दाताला?
हे दाताला आदत आहे.
आदत आहे का? काय दाम आहे ह्याची मूळ?
हे जी एक ऐंशी.
एक ऐंशी. पक्की आहेत का?
पक्की आहेत कामाला.
कामाला पक्की आहेत दाताला आदत.
दाताला आदत.
हे कशी रे?
जांभळे दोन दोन लाख.
दोन दोन झालेत का? तर बघा मित्रांनो, दोन दोन आहेत दाताला जांभळी. ही लाल एक सिंगल आज चार पाच आणलेली आहेत. जांभळ्याचे काय तो दाम? जांभळ्याचे काय दाम सांगायले?
जांभळ्याची एकतीस.
हा एकतीस. त्या लाल सिंगलचे काय सांगायले?
कोणत्याची?
तिकडल्याचे ते एक एकाचे काय?
त्याचे सव्वा लाख. हो, एक दाताला दोन.
दाती काय? दोन दात. तर बघा त्याचे सव्वा लाख सांगायले मित्रांनो, दाताला दोन दात आहे. गोरा सिंगल मध्ये ही एक जोड आहे.
संग्राम हुलगुंड यांची आज अं, पूर्ण दावण यांची अं, चार पाच जोड आहेत हा. काय आहे दाताला ही?
ही आदत आहे तू.
काय आहे याची काय दाम आहे?
हिची ऐंशी सांगालो.
ऐंशी सांगितले का?
हम्म.
कामाला झुपले?
कामाला झोपली गाडला.
झू गाडीला देऊ.
हम्म.
हे आपलाच आहे का?
ते तांबडा आपलाच आहे.
एकट्याची काय सांगली हो?
तिची बेचाळीस.
बेचाळीस. अं, सहा आहे का जुटलाय?
सहा आहे दाताला सहा.
सहा आहे का? बरं, व्यवहारात होईल ना काही कमी जास्त?
हो, होईल कमी जास्त.
त्याचे आपलं गाव कोणतं आहे?
पांढरेवाडी.
पांढरेवाडी. नंबर काय आहे तुमचा?
पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर साठ पन्नास.
पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर साठ पन्नास.